नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. नीटचा रिझल्ट चौदा जूनला लागलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांच्या मनात एकच प्रश्न आहे की आता आपली काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणजे आपली प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार. बऱ्याच पालकांचे मेसेज आणि फोन आलेले आहेत की सर, काउन्सिलिंग केव्हा सुरू होऊ शकते, प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार, या बाबतीतल्या बऱ्याच रिक्वायरमेंट आल्या. म्हणून मी ठरवलं की एक मागील काही वर्षाचा ट्रेंड बघता यावर्षीची काउन्सिलिंग केव्हा सुरू होते त्या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर याच्यामध्ये मी काही मुद्दे काढलेले आहेत बघा की साधारणतः आपली काउन्सिलिंग ही केव्हा सुरू होणार आहे. तर एक मागील तीन वर्षाचा आपण ट्रेंड जर बघितला तर त्यामध्ये नीट दोन हजार बावीस पासून आपण एक रिझल्ट केव्हा लागला आणि काउन्सिलिंग केव्हा सुरू झाली या बाबतीतली माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये नीट दोन हजार बावीसचा रिझल्ट हा सात सप्टेंबर रोजी लागला होता आणि त्याची काउन्सिलिंग सुरू झाली होती अकरा ऑक्टो अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला, म्हणजे साधारणतः एक महिन्याचा कालावधी लागला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसला तेरा जूनला रिझल्ट लागला होता आणि वीस जुलैला काउन्सिलिंग सुरू झालेली होती. तेवीस मध्ये सुद्धा एक महिना लागला आणि दोन हजार चोवीस तर सर्वांनाच माहिती आहे, चार जूनला रिझल्ट लागला होता आणि चौदा ऑगस्टला काउन्सिलिंग प्रक्रिया ऑल इंडिया कोट्याची सुरू झालेली होती. तर आपण या तिन्ही वर्षाचं जर बघितलं, मागील काही ती वर्षांचा जो इतिहास बघितला तर साधारणतः बावीसला आणि तेवीसला एक महिन्याचा कालावधी लागला होता आणि दोन हजार चोवीसला तर दोन महिने उलटून गेले होते. तर चोवीसला पेपर फुटीचं प्रकरण होतं आणि खूप अशा कोर्ट केसेस होत्या, तीन वेळेस रिझल्ट लागला होता, त्यामुळे एक महिना एक्स्ट्रा डिले झाला होता. आता दोन हजार पंचवीसला आपला रिझल्ट चौदा जूनला लागलेला आहे आणि साधारणतः आपली काउन्सिलिंग केव्हा सुरू होणार आहे हाच प्रश्न तुमच्या आणि माझ्या सुद्धा मनात आहे. परंतु मी याचे काही पॉइंट्स काढून तुम्हाला याची माहिती आज सांगणार आहे. तर काउन्सिलिंग केव्हा सुरू होणार आहे याचे मी चार पॉईंट काढलेले आहेत महत्त्वाचे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे रिझल्ट. आपला जो रिझल्ट लागलेला आहे चौदा जूनला लागलेला आहे. आता त्याच्यानंतर पै याच्यामध्ये काउन्सिलिंगच्या चार प्रोसेस असतात, त्याची सुरुवात ही रिझल्टने होत असते. तर रिझल्ट आपला लागलेला आहे आणि दुसरी प्रोसेस आहे जी एन एम सी आहे, नॅशनल मेडिकल कमिशन, हे नवीन कॉलेजला मान्यता देत असतं. ही दुसरी प्रोसेस आहे. ज्यावेळेस रिझल्ट लागतो, रिझल्ट लागल्यानंतर एन एम सीची एक यादी येत असते की कोणकोणत्या ठिकाणी नवीन कॉलेज आलेले आहेत. तसेच काही कॉलेजला सीट इन्क्रीज करत असतं, न्यू कॉलेजेस अप्रुव्हल आणि increase of seat existing college. म्हणजे नवीन कॉलेज कोणकोणते आलेले त्याची यादी आपल्यापर्यंत पोहोचते. ती आल्यानंतर मी तुमच्यापर्यंत शेअर करणारच आहे. त्यानंतर कोणत्या कॉलेजचे सीट वाढलेले आहेत हे सुद्धा एन एम सी डिक्लेअर करत असतं, पण ते अद्यापपर्यंत आलेलं नाही, त्यामुळे आता सध्या तरी काउन्सिलिंग सुरू होणार नाही. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे एन टी एचा. आता हे झालं, पहिला झाला रिझल्ट, दुसरं झालं एन एम सीचं कॉलेज अप्रुव्हल आणि तिसरा मुद्दा आहे N T A provide result to all state. आता काय करतं, ही यादी आल्यानंतर N T A N T एकडे जो रिझल्ट डाटा असतो विद्यार्थ्यांचा, संपूर्ण डाटा, तुमचा रिझल्ट, तुमचा all India rank, category rank, तुमचे विषय वाईज पर्सेंटाईल, हे सगळं N T A M C सीला प्रोव्हाइड करत असतं. एम सी सी काय आहे तर medical counselling committee, all India medical counselling committee, M C C, जे की ऑल इंडिया कोट्याचं काउन्सिलिंग होत असतं. त्या संस्थेला एन टी ए आपला डाटा प्रोव्हाइड करतो. म्हणजे काय, हा डाटा कशासाठी प्रोव्हाइड केला जातो हे सुद्धा महत्वाचं आहे. जे काही काउन्सिलिंग, स्टेटची काउन्सिलिंग असो, ऑल इंडिया काउन्सिलिंग असो, जे काउन्सिलिंग सेंटर असतात, ज्या अथॉरिटीज असतात, त्यांच्याकडे एन टी ए आपला डाटा सुपूर्द करतो. हे कशासाठी, तर ज्यावेळेस तुम्ही त्या वेबसाईटवर जाल, जसं आपल्या महाराष्ट्रातली सीईटी सेल वेबसाईट आहे, ऑल इंडिया कोट्याची एम सी सी वेबसाईट आहे. आता आपण एम सी सीच्या किंवा सीईटी सेलच्या वेबसाईटवर गेलो तर त्या ठिकाणी आपण आपला रोल नंबर टाईप केला की लगले लगेच आपला रिझल्टचा संपूर्ण डाटा ऑटोमॅटिक येणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव टाईप करायचं नाहीये, तुमचे नीटचे मिळालेले मार्क्स तुम्हाला टाईप करायचे नाहीये, पर्सेंटेज टाईप करायचं नाहीये. यामध्ये तुम्हाला कुठ कुठलाही बदल करता येत नाही. जसं नाव आहे तुमचं, नीटच्या फॉर्ममध्ये तुमचं जसं नाव आहे तेच नाव तुमच्या काउन्सिलिंगमध्ये येणार आहे ॲटोमॅटिक. त्या ठिकाणी तुम्हाला नावात बदल करता येत नाही. आणि दुसरं जे आहे ते आपले पर्सेंटाईल मार्क्स वगैरे, त्याच्यामध्ये डाटा थोडा इकडे तिकडे झाला तर आपल्याला तो करेक्ट करता येतो, त्याच्यामध्ये ऑप्शन असतं अशा पद्धतीचं, पण ते आपण खोटी माहिती देऊ शकत नाही. त्यानंतर चौथा मुद्दा आहे, चौथा यावर्षीसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. हे झालं दरवर्षीचं. अशाप्रमाणे जर आपल्याला N T A, N M C आणि एन टी एने हे काम केलं तर पुढे प्रोसेस होते. अजून हे कोणतंच काम झालेलं नाही. मग चौथा मुद्दा आहे कोर्ट केस. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, महत्वाची एक कोर्ट केस चालू आहे जी की मध्य प्रदेश हायकोर्टची आहे, इंदोरमध्ये चालू आहे. पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा जो निकाल आहे तो आत्तापर्यंत राखीव ठेवलेला आहे आणि त्याची हेअरिंग आता कालच म्हणजे परवाला तेवीस जूनला संपलेली आहे, परंतु त्या दिवशी काही रिझल्ट लागला नाही. ते सुद्धा अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. त्याची नेक्स्ट हेअरिंग जी आहे ती एम पी हायकोर्टने तीस जून ठेवलेली आहे. बहुतेक तीस जूनला रिझल्ट लागेल असं आपण गृहीत धरू. आता हा रिझल्ट दोन प्रकारे लागू शकतो. म्हणजे एक तर विद्यार्थ्यांच्या बाजूने लागला तर एन टी एला थोडाफार बदल करावा लागणार आहे, ग्रेस मार्क्स म्हणा किंवा त्यांची परीक्षा घेणं म्हणा, याला जवळपास दहा दिवस कालावधी लागणार आहे. आणि तुमच्या रँक्समध्ये फार मोठा असा बदल नाही होणार आहे, पण काही विद्यार्थी तुमच्या वर जातील, काही खाली असतील, तर थोडाफार डबल डिजिटमध्ये किंवा सिंगल डिजिटमध्ये तुमचा रँक चेंज होऊ शकतो. आणि आता मी ह्या सर्व ज्या प्रोसेस सांगितलं तुम्हाला, ह्या स्टेप बाय स्टेप आहेत. आता ह्या सर्व प्रोसेस व्हायला आपल्याला कमीत कमी दीड महिना लागतो. किती महिना? दीड ते दोन महिने लागतात ही प्रोसेस सुरू व्हायला, म्हणजे पूर्ण व्हायला. तर साधारणतः मग आता आपण तुम्ही म्हणसाल आपण एवढा हे जे माहिती सांगितली तर मग आपली काउन्सिलिंग केव्हा सुरू होऊ शकते? तर यामध्ये मला तरी असं वाटतं की हे सगळ्या प्रोसेस अजून बाकी असल्यामुळं जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे तेवीस जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपली काउन्सिलिंग ऑल इंडियाची सुरू होऊ शकते, ऑल इंडिया कोटेची.
आता म्हणजे साधारण बघा, तेवीस जुलै ते दहा ऑगस्ट या दरम्यान आपली काउन्सिलिंग सुरू होऊ शकते असं मला या सध्याच्या परिस्थितीहून निश्चित वाटतं. बरेच पालक फोन आल्यानंतर पहिले विचारतात, सर केव्हा सुरू होणार आहे, प्रोसेस केव्हा सुरू होणार आहे? तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर साधारणतः या तेवीस जुलै ते दहा ऑगस्ट या दरम्यान आपली ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू होणार आहे. आता मग ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू झाल्यानंतर आपली स्टेटची केव्हा होणार ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात सांगतो. ऑल इंडियाची काउन्सिलिंगची नोटीस आल्यानंतर पहिले पी डब्ल्यू डीची नोटीस येते, फिजिकली हँडिकॅप तपासण्याची. त्याच्यानंतर सात दिवसानंतर काउन्सिलिंग सुरू होते. आणि ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू झाली की त्या आठवड्यातच आपली दोन तीन दिवसामध्ये, चार पाच दिवसामध्ये लगेच स्टेटची काउन्सिलिंग सुरू होत असते. असं नाही की ऑल इंडियाची सुरू झाली मग ती तीन महिने पूर्ण होईल त्यानंतर आपली होईल, असं नाही. ऑल इंडियाची सुरू झाली म्हणजेच दोन तीन दिवसात आपली सुद्धा सुरू होऊ शकते. अशा पद्धतीचे हे यावर्षीचं काउन्सिलिंग राहणार आहे, सुरू होणार आहे. त्या बाबतीतली एक ऑथेंटिकेट माहिती मी तुमच्यापर्यंत दिलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला जर आमची वैयक्तिक काउन्सिलिंग घ्यायची असेल तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही फोनपे करू शकता किंवा व्हॉट्सॲपला सेंड क्यू आर कोड करा. तुम्हाला क्यू आर कोड पाठवून तुम्ही पेमेंट करून आमच्या वैयक्तिक काउन्सिलिंगला जॉईन होऊ शकता. वैयक्तिक वैयक्तिक काउन्सिलिंग ही फार गरजेची आहे. आपल्याला माहिती पुरवणं हे आमचं काम आहे. यूट्यूबद्वारे तुम्हाला आम्ही माहिती पुरवणारच आहोत. तर अशा प्रकारची ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.